आपल्या राजकीय आयुष्यात कधी घेरले गेले नसतील इतके सध्या अजित पवार घेरले गेले आहेत. कुटुंबातील वाद चव्हाट्यावर आला आहे. शरद पवारांचे मोठे आव्हान समोर उभे आहे. पत्नी सुनेत्रा बारामतीतून लढत आहेत आणि समोर आहेत सुप्रिया सुळे. काका दिल्ली पाहायचे आणि दादा राज्य सांभाळायचे तेव्हा कसे सुखचैन चालले होते. दादांच्या फळकट स्वभावाचेही कौतुक व्हायचे. राष्ट्रवादीत आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून मिळालेल्या सत्तेतही दादांचा शब्द चालायचा. त्यांनी दिलेल्या निधीने अनेकांना उपकृत केले. अनेकांसाठी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार होते आणि नेते होते अजित पवार. पहिले बंड, सकाळीच फडणवीसांबरोबर घेतलेली ती शपथ आणि मग दोनच दिवसात घेतलेली माघार. प्रत्येकाच्या आयुष्यात असे काही विशिष्ट दिवस असतात की ते आठवावेसे वाटत नाहीत. बंडाचे ते 2-3 दिवस अजित पवारांसाठी तसेच असतील. 2019मध्ये योग जुळून आला, पण टिकला नाही. मग महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. 2022मध्ये एकनाथ शिंदेच्या बंडाने राष्ट्रवादीला विरोधी बाकावर बसवले. तसे या पक्षाला आणि पक्षातील सरदारांना सत्तेशिवाय राहणे जरा कठीणच जाते. आपापल्या भागात प्रभाव असलेल्या सरदारांचा एकत्रित पक्ष म्हणजे राष्ट्रवादी. शरद पवार यांनी या सरदारांची मोट बांधली. आता अजितदादांनी तो वारसा चालविला आहे. बहुतेक सरदारांना भाजपासोबत जाणे वावगे वाटले नाही आणि भाजपानेही त्यांना पवित्र करून घेतले. शिंदे फडणवीसांच्या साथीने अजितदादा पाचव्यांदा उपमुख्यमंत्री झाले. पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांनी त्यांना साथ दिली. एक पाडाव तर त्यांनी पार केला, पण खरी आव्हाने अजून बाकी आहेत. काकांनी जन्माला घातलेला पक्ष पळविला आणि त्याची मालकी स्वतःकडे घेतली. पण स्वतःची काय हे त्यांना सिद्ध करावे लागणार आहे आणि त्यासाठीच्या दोन परीक्षा आता येऊ घातलेल्या आहेत. आधी लोकसभा आणि नंतर विधानसभेची निवडणूक त्यांची परीक्षा पाहतील. महायुतीत आपल्या वाट्याला आलेल्यांपैकी लोकसभेच्या किती जागा ते जिंकून आणून दाखवतात हे तर महत्त्वाचे असेलच, पण सर्वात महत्त्वाचे असेल ते हे की बारामतीचा गड कोण राखणार? गड आला पण सिंह गेला असे होता कामा नये याची दक्षता घ्यावी लागेल. बारामतीच्या निकालाने एकाच वेळी अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतील. पवारांच्या कुटुंबातील संघर्षात बारामतीकर जनता कोणासोबत आहे याचा फैसला करणारी ही निवडणूक असेल. विजय शिवतारेंची समजूत काढणे, हर्षवर्धन पाटलांची मनधरणी, महादेव जानकर यांना परभणीत आपल्या कोट्यातून जागा देऊन बारामतीतील धनगर समाजाची मते आपल्याकडे वळविण्याचा प्रयत्न असे सगळे उपाय ते करतच आहेत. राजकीय डावपेच आणि भावनिक राजकारण या दोन्हींमध्ये ते शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्यावर कशी मात करतात याचाच त्यांचा कस लागेल. इथे कोणाशी तुलना करायची नाही, पण अजितदादांना छक्के पंजे कळत नाहीत. ओठात एक पोटात दुसरेच हेही त्यांना जमत नाही.
स्पष्ट वक्ते आहेत. वक्तशीरपणा हा त्यांचा आणखी एक गुण. शब्दाचे पक्के, प्रचंड स्टॅमिना, प्रशासनाचा गाढा अभ्यास, गुणग्राहकता हे गुणही आहेतच. या सगळ्या गुणांच्या सोबतीने ते बारामतीची अन्य जणांची लढाई जिंकतात का यावर खूप काही अवलंबून असेल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.